जळगावच्या अमळनेरमध्ये गारपिटीसह अवकाळी पाऊस झालाय. रब्बी हंगामातील बाजरी, ज्वारी, मका, गहू या पिकांचं मोठं नुकसान झालंय. गारपिटीमुळे फळबागांसह घरांचंही मोठं नुकसान झाल्याची माहिती आहे. सचिन गोसावी आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. सचिन, अवकाळी पावसाचा तडाखा बसलाय, किती मोठं नुकसान यामुळे होणार आहे?
नक्कीच गुरु, जर आपण बघितलं तर जळगाव जिल्ह्यामध्ये गेल्या 2 दिवसांपासून अवकाळी पाऊस सुरू आहे. वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस सुरू असल्याने पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपण काल मध्यरात्री मोठ्या प्रमाणात अमळनेर तालुक्यातील अनेक गावांमध्ये गारपिटीसह वादळी पाऊस झाला. या पावसामध्ये मका, ज्वारी, गहू यासह फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. अनेक गावांमध्ये जोरदार गारपीट झाल्यामुळे घरांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांच्या अडचणीत वाढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांचं अवकाळी पावसामुळे आणि अनेक ठिकाणी पावसाने ओढ दिल्यामुळे मोठं नुकसान झालं होतं आणि कुठेतरी हे नुकसान रब्बी हंगामात भरून निघेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती. मात्र ऐन हातातोंडाशी आलेला रब्बी हंगामाचा जो हंगाम होता तो ह्या अवकाळी पावसामुळे कुठेतरी हिरावून घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. गारपिटीमुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून शेतकरी हा पुन्हा आता अडचणीत आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. गुरु.
बरोबर, अवकाळी पावसानं एकूणच शेतकऱ्यांची अडचण वाढवलेली आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.